सासवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असणारे सोपानकाका मंदिर येथे आषाढी वारी 2025 अनुषंगाने सासवड पोलीस स्टेशन स्टाफ, बॉम्ब शोधक व नाशक पथक, जलद प्रतिसाद पथक, QRT, दहशतवादी विरोधी पथक ATB यांनी संयुक्तपणे मॉक ड्रिलचे प्रत्यक्षिक सादर केले. सासवड येथे असणारे सोपानकाका मंदिरात दोन संशयित इसम लपून बसले आहेत असा गोपनीय संदेश प्राप्त झाला. संदेश मिळताच सासवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांनी आपली टीम सक्रिय केली व सदर माहिती नियंत्रण कक्ष पुणे ग्रामीण येथे कळवून अवघ्या काही मिनिटांत सासवड पोलीस पथक मंदिरापरिसरात दाखल झाले. सर्व भाविकांना शांतपणे बाहेर काढण्यात येऊन सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले. नियंत्रण कक्ष येथून घटनेची माहिती मिळताच QRT team, bomb शोधक व नाशक टीम, तसेच दहशतवादी विरोधी पथक व ड्रोन पथक मंदिर परिसरात पाचारण करण्यात आले. संपूर्ण परिसर सील करण्यात आला. QRT पथकाने मंदिर परिसराचा ताबा घेऊन सर्च ऑपरेशन करण्यास सुरुवात केली व मंदिरात दोन अतिरेकी असल्याची निश्चिती झाली. अतिरेक्यांनी मंदिराबाहेर भिंतीलगत स्फोटक भरलेली एक बॅग ठेवली असल्याची माहिती समोर येताच BDDS पथकाने सिंक करण्यास सुरुवात केली. QRT पथकाचे ऑपरेशनद्वारे दोन्ही अतिरेक्यांना पकडण्यात यश मिळविले. बॉम्ब शोधक व नाशक पथकाने संशयित बॅगची उपकरणांच्या सहाय्याने तपासणी करून तसेच सदर बॅग उपकरणांचे सहाय्याने सुरक्षितपणे हाताळून वॉटर डिस्टटरच्याद्वारे बॅग निष्क्रिय केली व अग्निशामक दलाकडून स्फोटक बॅग निष्क्रिय करण्यात आलेली जागा पाण्याचे सहाय्याने विझवण्यात आली.